Oh hello guys, welcome back to my YouTube channel. Finally घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग आशापुरी माऊलीचा यात्रा. तर बघूया, जाऊया. सगळे पब्लिक बघू शकतात, जातोय तिकडेच, कारण का आज हनुमान जयंती ना, आज हनुमान जयंती पण आहे आणि चाललो आहे तिकडेच आशापुरीच्या जत्रेत. तर दाखवतो तिकडचं एन्जॉयमेंट कसं काय ते आम्ही पुढे जाऊन. काय चाललो आहे, अर्ध्या रस्त्यात पण नाही पोचलो, पण स्टार्टिंगच केली आहे. तर बघतो, जातो तिकडे काय आहे काय नाही ते सगळं दाखवतो तुम्हाला आणि तिकडचं एन्जॉयमेंट. खरं तर आज नाटक पण आहे ना? हां हां, नाटक पण आहे. कुठलं कोणतं तरी नाटक बोललेला,
कंदा यंदा कदाचित रिटर्न्स.
हां, मग आता वाजले किती? वाजले आहेत 11:30.
11:30.
तर काय माहिती नाटक असेल 12चं कदाचित.
11 सुरू झाले.
तर बघूया, दाखवतोच. आपल्यासोबत आहे हर्ष, शनी. काटू दिखणार नाही काही, दिखतंय नाही, मागे पब्लिक आहे, ते काय टॉर्च नाही मारले त्यांना, काय माहिती काय झालं. बघूया, दाखवतो तुम्हाला पुढे काय होते काय नाही. तर गाईज आम्ही पोचलो आहे फायनली आशापुरीच्या जत्रेमध्ये. तर बघू शकता ती बघा तिकडे आहे, म्हणजे 2 मिनिटाचा रस्ता बाकी आहे बस. झूम करून दाखवतो, दिसत असेलच. तर बघतो बघतो काय आहे काय नाही तिकडे.
Switched it up, who me, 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 switched it up,
आता आम्ही जातोय फायनली, दर्शन घेतो, दाखवतो तुम्हाला दर्शन. मग चल पिंट्या, चप्पल काढून चल चल लवकर लवकर चला.
होय गाडी बोल.
हा चला चला जाऊया. काही जातोयस. आणि हा बघा आपला खास मित्र दर्शक तरे, काय तरे
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
तरे एडवनचा, म्हणजे तेच saphale एडवण तुम्हाला सांगितलेलंच मी. जातोय जरा दर्शन घेतोयच. बोला शनी, काय बोलणार तुम्ही?
काय काय ना, आता चाललो आता दर्शना, आईच्या दर्शनासाठी.
तर जाऊयाच, दाखवतो तुम्हाला आईचं दर्शन. लाईट मस्त आहे, गोरं दिसता ना आपण आईला.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
अरे टोरा.
थांब थांब, आईला स्टॉप.
ही आमची पब्लिक बसलेली आहेत. लाईन खूप आहे, खूप लाईन आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला. तर नेक्स्ट
एडवण गावची सावली माझी Aashapuri mauli, एडवण गावची सावली माझी Aashapuri mauli, आगरी कोल्यांची सावली माझी Aashapuri माऊली.
तर गाईज फायनली एंट्री मारले.
एडवण गावची सावली माझी Aashapuri mauli, एडवण गावची सावली माझी Aashapuri mauli. साता समिंदरा पार किरती तुझी मंदिर आईच पाण्यामन, भक्त येताना गो आई पायी पायी, ओढही त्यांना दर्शनाची, ओढही त्यांना दर्शनाची, ओढही त्यांना दर्शनाची. एडवण गावच्या कोल्यांवरी आई तुझीच पडते सावली, आई तुझीच पडते सावली, आई तुझीच पडते सावली. आगरी कोल्यांची सावली माझी Aashapuri mauli. एडवण गावची सावली माझी Aashapuri mauli, एडवण गावची सावली माझी Aashapuri mauli. फाल्गुन चैत्र महिन्यान जत्रा वरते उत्सव आईचा गावाम, भक्त येताना सारे दर्शना तुझे गोटीमधी,
फायनली आता दर्शन घेतो. गरम सुद्धा झालंय.
गोटीमधी,
त्यांना जातो
गोटीमधी.
त्यांना वाकून चालायला
गाजते गो आई जगामधी, गाजते गो आई जगामधी, गाजते गो आई जगामधी.
चला
आयुष
लागेल का काय,
आई माऊली माता रे
आलोच बाहेर. तर बघूया ही पडला.
बोल आता निघे.
चला ते बघा सगळी पब्लिक तिकडे बसली आहे ना. फायनली आमचं दर्शन झालं आहे. तर बघूया, हे बघा एवढी पब्लिक आली आमच्यासोबत. किती जण आहेत टोटल? 17 12 15 जण आहेत. चला चला तर गाईज नाटक बघून आलेला कंटाळा, बघितला थोडाफार, जास्त नाही. तर जातोय वरतीच, तुम्हाला तर दिसत नसेल मी, पण पब्लिक तर येतेच आहे. बघू, ये चला, ये चला, लवकर चला, वरती जाऊ वरती. आणि हा बघा गाईज, या पोराचा आज बड्डे आहे, तर ह्याला तुम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सुद्धा विश करा, विश करा, विश.
Thank you so much. Thank you, thank you.
चला चला जाऊया वरती.
A few moments later.
तर गाईज आम्ही आलोय वरती, तर तेच बघूया. जतीन आपला दादरा बोलतात त्याला, जतीन. तरी
क्या गुंडा बनेगा रे तू?
थांब ना, मी विचारते तुला, मी तेव्हा बोल. तर त्याला विचार आहे यात्रा पालखीची किती वर्ष झालंय, सगळं विचार आहे. बोला जतीन, जतीन तर आपले तुझ्याकडे टच कर अशी, हां फिरव, मागे फिरव. हां, तर आपल्या आशापुरीच्या पालखीला किती वर्ष झाली?
जा पूछ क्या.
10 वर्ष, 10 वर्ष.
हे 10
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
जास्त जास्त असेल.
45.
पण हे जास्त झालं वाटतंय.
30.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
वर्ष, 30 वर्ष.
काय नाही, काय नाही, त्याला पण माहिती नाही की कोणाला माहिती आहे, कोणाला माहिती आहे. पण मी काय बोलतो, इकडची यात्रेमध्ये मजा येते का तुला? मजा येते तुला?
आमच्या लोकांना इथं मजा, बीजे लोकांना काय माहिती नाही.
हां असं का? न पिव्या खाना पिना पितान काय?
खाना पिना बच्चा.
पण मी काय बोलतो, आशापुरीची पालखी मग तुमचं पियाचा संबंध कसा येतो?
नाही, पितच नाही इकडे.
पित नाही ना?
आम्ही पित नाही,
बंद केलं सर्व.
इकडे इकडे पित नाही ना?
हा.
दुसरे माणसं येतातच ना पियाला.
ना, पण इकडे अलाउड कोणालाच नाही.
इकडे कोण नाही पित.
असं का? आता पहिला पियायचे ना?
नाही,
ते बंद केलं.
खाली बंद केलं.
हा. आता झालावर जातात ना.
चल, एक काम चांगलं आहे की आपले म्हणजे तिथे खाली पियायला बसायचे ते बंद केले, ते चांगली गोष्ट आहे. बाकी काय नाही. आणि हे बसलेत तर गाईज संध्याकाळी आम्ही गेलेलो वाडीत एका आंबे पाडायला. आंबे तर भेटले आम्हाला, 2-3 भेटले, पण जो वाडीचा मालक आला, आया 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 दावच काढलेली अख्ख्याची. नंतर दाव काढली ते गेला, पण त्यात प्लस असा बैल अख्ख्यांना गोखव्या.
त्यात प्लस बैल.
त्याच्यामुळे जी धावपळ झाली आमची, किती जण होते आपण तरी?
10-12 जण.
10-12 जण असतील, जास्त होते. तर जाय कुठे कोण गेला काही समजलं नाही, पण जो बैल आला ना, बापा वा, जाम मजा आली. पण एक छोटा खेळाडू आहे जयशील, जयशील ना?
जयशील.
जयशील, त्याला भेटूया, त्याला विचारूया काही प्रश्न. तर हा आहे जयशील. जयशील, किती वर्ष आहे तू?
17.
17 वर्षात झाला. आयला, मग बड्डे का कधी असतो तुझा?
31 डिसेंबर 31.
तर कोण बड्डे का विश करूया तुला? विश कर.
मी काय म्हणतोय, अजून काय सांगत होतं, किती आपलं कितवीला?
दहावी झाली.
दहावी झाली. अकरावी काय केलाय का? काय ITI करवे तेच करताना काही गावा नाका
ITI करवे. सबन
हाईट घेतीन का तुला?
नाही, मी कॉलेज केलं का अभ्यास नाही करे का नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
त्या प्रश्न नाही, पण तुझी हाईट
काही नाही करीन आता, काय काहीतरी करीन.
सायकल चालवीन का? मम्मीला सायकल घेऊन दे, सायकल चालव.
हाय आता करवे.
हा नाही, यो दर्पण दर्पण ये बघ गाईज, यो बघा, यो पोर फिरणे नीट फिर. यो बघा, यो गारे डोलावाला आड आयटम याला पटतात, म्हणजे पोरी पोरी खूप पटवता. तर तू किती वर्ष आहे? किती वर्षाचा?
19वा लागला.
19वा लागला. तर कामाला जातो ना? कामावर कसे घेतात तुला? म्हणजे घेतला कसा तुला?
18 कंप्लीट झालं.
आहे का?
बात तो सही है.
तू कोण रे?
मी कृज्ञ.
कृज्ञ काय?
बोगे.
योगेश तरे.
योगेश तर कितवीला?
सहावी.
सहावी का? चल चांगली गोष्ट आहे. अजून आहेत ते आहेत कामाला, तर बघूया.
हाय गाईज, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ. आम्ही सध्या चाललेलो आता खाली, वरती आलेलो आम्ही असं फिरत फिरत इकडे थंड वगैरे प्यायला आता चाललेलो आहे खाली.
हे ते चूक माणूस आहे ना. हाय गाईज, तर आता आम्ही चाललेलो आहे खाली आणि तुम्ही बघू शकतात त्या इकडे देऊळ आहे. थांब, देऊळ दाखवतो मला. सैन्य आहे सैन्य. हा बघा देऊळ.
काय दाखवायला लागलं?
अरे आपल्या इकडे देऊळ आहे ना. तर आपली युवा गँग इकडे सगळेजण आहेत इकडे. आता आम्ही चाललेलो आहे आता खाली
खाली.
आता वरती आम्ही सगळीकडे फिरून आले आणि बारोटणीच्या देवीला दर्शन केला का नाही माहीत, पण आम्ही कसं इकडून धावत गेले तर आम्हाला दिसलेच नाही.
सगळीकडे वरती हे हल्लेले पण बंद कर, बंद कर, बंद कर.
तर आता काही आता आपली पलटण उतरलेली आहे.
चला.
हा यो यश यश मेहर, दर्शक तरे, युग तरे, कृष्ण तरे, जतीन तरे, सन्मी तरे, हा हितेश माची मुरपकर, हा आपले भौतिक तरे, ऋषभ तरे लॉंग हा ऋषभ वैती आपला युट्यूब लॉंग व्हिडिओ बनवणारा हा विरारचा.
ए तरे ना बाई. तर गाईज आपल्याला फायनली इकडचे एडवण गावातले comedy प्लेअर का का जिम लवर?
Gym lover.
Gym lover तर प्रथमेश तरे तरे भेटले आहेत, त्यांच्याशी थोडा आपण संवाद साधूया, म्हणजे विचारूया तुम्हाला कशी वाटली, म्हणजे आपली आशापूरची जत्रा कशी वाटली?
मस्त, एकदम ओके. तुम्हाला?
मला तर आवडलीच, म्हणून मी तुम्हाला विचारलं ना.
वाटलंय ना. तुम्ही आता काय पुढे विचार काय केलाय, काय करायचं पुढे?
मला माझा बॉडी बिल्डिंग आहे.
बॉडी बिल्डिंग?
हा, बॉडी
बॉडी तर दिसत नाही, हात ॲप्स बीस आले का? आले असतील तर असे वरती करून दाखवा.
ॲप्स नाही काढले मी.
ॲप्स नाही काढले.
बायसेप वगैरे सर्व आहे, बॅग वगैरे.
असं सगळं हाय म्हणजे, हाय म्हणजे दाखवू शकतो तेवढा हाय. आणि काय प्रोटीन यूज करतात का गावठी उपचार?
आपलं चणे आणि Boil chicken.
गावठी उपचार. Boil chicken. म्हणजे प्रोटीन बिटीन काही नाही?
बस, आपलं आहे तेच. घरचं खाणं फक्त.
हां, प्रोटीन वगैरे काय नाही ना?
ते नाही असतं.
मग माझा चॅनल आहे ऋषभ वैती, तर तुम्ही माझ्या ऑडियन्स म्हणजे सबस्क्रायबरला काय सांगणार?
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नक्की नक्की करा.
नक्की करा.
प्रथमेश तरे बोलले तर नक्की करा. चला, हे आपल्या संघा, सॉरी, एडवण गावाचे आणि नरेश स्मृती संघाचे main player, main captain, main captain Paresh.
हे थांब, थांब, थांब.
काय?
बरं, थांब ना, थांब.
आय बरा दिखता ना, दिखता ना तुला आणि हा, समोर नाही दिखता ना.
दिखतं बरं.
समोर या ना, समोर या. तर काय मेन काय परेश तरे, हा ऑलराऊंडर का?
हे ऑलराऊंडर आहे, बॅट्समन आहे.
Batsman, sorry batsman. तर ह्यांना विचारूया आपण, आशापुरी आईची पालखी किती वर्ष झाले ते साजरा करतात?
ए,
I, I.
अजीब जानवर है.
ए, आता आता
सांगा ना तुम्ही ऑडियन्सला किती सांगता?
हे ते
I, I.
2000 years later.
तर किती वर्ष झाली?
मी आता लहानाचा मोठा आहे, 28 वर्ष झाली मला. त्याखाली अजून बरीच वर्ष चालू आहे जत्रा.
हां.
आता तरी आता 28 वर्ष झाले.
हां, मग ते झालं. पण मग तुम्ही आता तुमच्या पुढच्या जीवनात काय करायचं ठरवलंय?
मी तर मला खूप शिकायचं होतं, पण काय गरीब परिस्थिती म्हणून नाही शिकत आहे.
पण आता तुमच्याकडे चान्स आहे ना तो.
पण मला नाही शिकायचं, मी कंटाळा आला.
मग आता करायचं काय आहे?
आता जॉब करायचं.
वय किती झालं? 28.
28.
लग्नाची तर वय होऊन गेले, तर लग्न कधी करताय मी विचार?
लग्न ना करू, अजून 2-3 वर्ष थांबू.
तो
सुधरो रे, अभी तो सुधर जाओ.
पर्यंत वाटतं आमची पोरं येतील 2-3 वर्षात.
येऊ दे ना, मला तुमच्या लग्नात नाचायचं आहे.
असं की नाही?
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
पण आम्हाला तुमच्या लग्नात नाचायचं आहे ना.
हा, मग तेव्हा तुम्ही नाचा मग.
असं का? नाचू, नाचू.
पहिले मी नाचेल, मग तुम्ही नाचा.
नाही, हे आपले लैला भाऊ, लैला भाऊ काय काहीतरी बोला ना.
आई, आपण म्हणजे तू लगीन नाही करू मी लय.
नाही.
A few moments later.
तर फायनली हा व्लॉग गाईज आमचा पूर्ण झालेला आहे. तर आमचा हा व्लॉग म्हणजे ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर आमचा चॅनल नक्कीच सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा.
Like, share, subscribe.
तर गाईज नक्कीच करा.
सबस्क्राईब करा.